इन्शुरन्स जेव्हा आपण बँक लोन घेऊन अं, शेळी खरेदी करतो, बँक स्वतः इन्शुरन्स करून देते. साधारण एका शेळीला अकरा महिन्याच्या इन्शुरन्ससाठी साडेचारशे ते पाचशे रुपये खर्च येतो. याच्यामध्ये जर आपलं जनावर कुठल्या आजाराने ऍक्सिडेंटली काही वीज पडली किंवा शॉक लागला, असे काही जर प्रकार घडले तर त्यावेळेस आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के रिकव्हरी भेटते. जसं आपण स्वतःची पॉलिसी काढतो, गाडीचे इन्शुरन्स करतो, सेम तसं हा टॅग असतो आणि आपल्याला हा टॅग सांभाळून ठेवावा लागतो. जर जनावर एखादं मृत झालं तर हा टॅग सांभाळून ठेवायचा आणि त्याचं जे काही क्लेम आहे ते आपल्याला भेटतो. हे बँकेकडून त्यांचे जे प्रतिनिधी असतात ते येऊन इन्शुरन्स कंपनीवाले टॅगिंग करून देतात. हे फार महत्वाचं आहे. जर समजा आपली वीस हजार दहा हजाराची शेळी असेल, ती एक्सपायर झाली, किमान आपल्याला सात ते आठ हजार रुपये त्या कंपनीकडून क्लेम भेटून जातो आणि त्यात आपण एक कमी अं, वयाची छोटी शेळी का होईना आपण एक खरेदी करू शकतो. हा टॅग. त्याच्यानंतर हे कास, शेळीचा कास ज्यावेळेस आपण विचार करतो, आता ही पहिल्या वेताची असल्यामुळे हिचा कास तुम्हाला काही जास्त दिसणार नाही, पण ज्यावेळेस आपण शेळी घेत असतो, पिल्लाची शेळी असेल तर शेळी अशी मोकळी धरायची आणि पिल्ला जवळ सोडून तिला पिऊ द्यायचं. जर ते एक दोन तीन जे काही पिल्लं आहेत तिचेच असतील तर ती मोकळ्या पाजते. जर दुसरं पिल्लू एखादं त्याला जोडलेलं असेल तर ती पाजत नाही. गाभण शेळी असेल तर चीक पिळून बघा, सड काही बाद झालं नाही, मस्टायटिस वगैरे झालेलं नाही. त्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः बाजारामधून शेळी घेताना बघायच्या. अशी लांबट मोठ्या मापाची पहिल्या वेताची आपल्याला किंवा दुसऱ्या वेताची शेळी खरेदी करायची. आलं लक्षात? आणखी काही कुणाला काही विचारायचं असेल तर हळूहळू मला किंवा सरांना विचारा.
सर, या शेडमध्ये फक्त उस्मानाबादी शेळी का?
हो सर, ब्रीडर कुठला आहे आपल्याकडे?